महिलांसाठी सुवर्णसंधी. एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर आठ, पी डी सी सी bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
शेतकरी बांधवांनो, सध्या शेतीची कामं सुरू आहेत, परंतु अशा प्रकारे जर रस्त्यावर चिखल आला आणि पाऊस पडला तर अपघात होण्याची दाट शक्यता आहे. कामाची तुमची धावपळ आहे आपण समजू शकतो, परंतु एक काळजी घ्या, जर असा ट्रॅक्टर तुम्ही शेतात नेला आणि बाहेर काढला तर रस्त्यावर सगळा चिखल येणार, वाहन स्लिप होऊन मोठा अपघात होऊ शकतो. आपली शेतकरी बांधवांना विनंती आहे, ट्रॅक्टर रस्त्यावर काढताना जरा खबरदारी घ्या. आता इथला आपण हा सगळा चिखल पाहतोय, जर पाऊस परत आला तर या ठिकाणी अडचण होणार आहे, वाहन स्लिप होण्याची दाट शक्यता आहे. शेतकरी बांधवांना आपली विनंती आहे, आपण काळजी घेणं अपेक्षित आहे. शेतामध्ये कामं तर केलीच पाहिजे, परंतु शेतामध्ये काम करत असताना जर असा हा सगळा चिखल रस्त्यावर आला तर याला अपघाताला निमंत्रण आपण देऊ शकतो. आपण योग्य दखल घ्याल अशी अपेक्षा आहे. शेतकरी बांधवांना विनंती आहे, सध्या जगाचा पोशिंदा खूप अडचणीमध्ये आहे, परंतु शेतामधलं ट्रॅक्टर बाहेर काढताना रस्त्यावर जर खूप चिखल झाला तर मग मात्र अपघात होऊ शकतो. शेतकरी बांधवांना आपली विनंती आहे की जरा काळजी घ्या, शक्यतो रस्त्यावर ट्रॅक्टर आणताना असा चिखल होणार नाही याची खबरदारी घेणं अपेक्षित आहे. आता इथं आपल्या सोबत व्यापारी असेल किंवा शेतकरी असेल, जे कोण असतील ते, पण काळजी घेतली पाहिजे. इथं वाहन स्लिप होऊन अपघात होऊ शकतो, याबाबतची खबरदारी त्यांनी घेणं अपेक्षित आहे. जरा आपण शेतकरी दादाला पण विनंती करू, शेवटी जगाच्या पोशिंदा शेतकरी जगला तर सगळं होऊ शकतं, परंतु रस्त्यावर जर असा चिखल आला तर अपघात होईल. भाऊ नमस्कार. आता इथं रस्त्यावर खूप चिखल आपण पाहतोय, अपघात होऊ शकतो. शेतकरी बांधवांनी काय काळजी घेतली पाहिजे?
आता
अपघात होण्याची शक्यता आहे,
शक्यता आहे, पण आता माल तर बाहेर गेला पाहिजे ना.
माले बाहेर गेला पाहिजे, पण जर डांबरीवर जर असा चिखल झाला तर अपघात होईल की नाही?
हो, आता इथं ट्रॅक्टर भरून गेलाय तो.
तुम्हाला विनंती, काळजी घ्या, विनंती. बाकी काय आपण तुम्ही आम्ही काय कोण परके नाही. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आता इथे पहा चिखल झालेला आपण पाहतोय, रस्त्यावर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. काय तुम्ही उपाय सुचवाल? काय
याचा काय उपयोग आहे?
काहीच उपाय नाही.
काहीच
रस्त्यावर चिखल येणार, गाळ होणार,
चिखल शेती शेवट, त्याला पर्याय काय?
बरोबर आहे, पण रस्ते
आता अशी नुकसान चालू आहे आमची, तशी नुकसान.
उपयोग काय?
म्हणजे शेतकऱ्याला पर्याय नाही.
पर्यायच नाही शेतकऱ्याला, काय पर्याय? मग शेतकऱ्याला पर्याय द्यायची त्यांनी काहीतरी.
नाही, पण अपघात झाला तर उद्या आपल्यावर काही ब्लेम येईल ना.
आपल्याला आम्हाला काही नाही त्याच्यात. आता आम्हाला काही गरजच नाही पडली नाही त्याची. ही आमची नुकसान आहे, तुम्ही वावरानं बघितली का?
काय म्हणाले शेतामध्ये?
ऊस आहे.
अच्छा, ऊस लागवड केलंय का? कसं काय करताय?
नाही नाही, काढतो बेने पडलं तिने कारखान्याला.
अच्छा, विघ्नहरला दिलाय.
हा, चैतन्य रामचे.
काय तुमचं नाव? चैतन्य तांबे. आपण पाहतोय शेतकऱ्यांच्या देखील भावना अशा आहे, शेतकऱ्यांच्या भावना अशा.
हे बघा कांदे बघा, इकडे बघा, इकडे बघा, हे सगळे अख्खं कांद्याची नुकसान झाली. इकडले काढ ना मग अशी नाही एवढी शूटिंग. अख्खे नुसते अख्खे फ्लावर गेलेली.
हे बघा, आपण आपण पाहतोय त्यांचे कांदे गेले, शेतकऱ्याची फ्लावर गेली.
हा हा हा, अख्खी फ्लावर गेलेली.
शेतकरी सुद्धा जगाचा पोशिंदा बिचारा अडचणीत आहे, परंतु शेवटी रस्त्यात सुद्धा असं झाल्यावर अपघात होऊ नये ही पण काळजी आहे.
बघा इकडे अख्खं रोटर मारला बघा, ट्रॅक्टर उभे या.
आता या पावसामुळं पावसामुळे शेतकऱ्याचं नुकसान खूप झालेलं आहे, बागाचं पण नुकसान झालंय, फ्लावर कोबी सगळे गेलेले आहे, धना गेलेला आहे, पाऊस सारखा चालू आहे.
या इकडे बघा. हा, हे बघा, जाना गेलेला आहे, पाऊस चालू आहे सारखा. हा, हे घ्या.
जगाच्या पोशिंद्याने काय करायचं? त्यांचं म्हणणं जरी बरोबर असलं तरी रस्त्यावर चिखल आल्यावर अपघात होऊ शकतो.
अहो काहीच नाही, राहील राहिलच नाही. ते कांदे बघा, याच्या कांदे सगळं सोडून दिलेलं जागेवर.
आता त्यांनी कांदे त्यांनी त्याच्यावर कागद टाकलेला आहे.
हे बघा, हे फ्लावरला रोटर आणलाय बघा, अर्ध्याच फ्लावर.
इथं जे फ्लावर जे आहे ती पावसामुळे सडून गेली आणि मग त्यांनी याच्यावर रोटर फिरवलेला आहे. शासनाने खरं वास्तविक शेतकऱ्यांसाठी बजेटमध्ये तरतूद करणं अपेक्षित आहे.
हा, हे बघा, हे बघा, हे ट्रॅक्टर उभं आहे बघा. आता काय करायचं काय करायचं आम्ही?
आता इथं आपण पाहतोय शेतकऱ्यांनी काय करायचं, त्यांची जी मागणी आहे, सूचना आहे ती काय अयोग्य नाही, परंतु प्रत्येकाने खबरदारी घेणं अपेक्षित आहे.
हे बघा, हे ट्रॅक्टर उभे आहे बघा, हे बघा,
शेतकऱ्याला आता त्यांनी त्यांचे फ्लॉवर बाजारभाव नसल्यामुळे त्यांनी काढून टाकलेले आहे. जगाचा पोशिंदा बळीराजा सध्या खूप संकटांचा सामना करतोय. यामधून शेतकऱ्याची सुटका कशी होणार? महागाई प्रचंड आहे, औषधांना खूप बाजारभाव आहेत, शेताच्या मालाला मात्र बाजारभाव नाही.
पाच पाच लाख रुपये लॉस आहे, पाच पाच लाख रुपये लॉस आहे आता,
पाच पाच काय म्हणाले, पाच लाख रुपयाचा लॉस आहे.
लॉस आहे आता फक्त भांडवलांमध्ये आलेलं नाही.
काय याच्यामध्ये काय केलं होतं याच्यामध्ये?
याच्यामध्ये खाली धाना होता दीड एकर, सगळा पाण्यात गेला.
अच्छा,
याच्यातून आता फ्लावर होती, ही सगळी पाण्यात गेली, उत्पन्न काहीच नाही.
तुम्हाला शेती किती?
याला शेती मला पाच एकर येत,
सगळे तरकारीच करता.
सरकारीच करतोय.
आता यातली फ्लावर काढून टाकली.
काढ सगळा काळ लागायला, पाऊस दम टाकीत नव्हता.
अच्छा, काढा. किती खर्च आला?
त्या फ्लावरला आलता दीड लाख रुपये खर्च, कांद्याला दोन लाख पाच हजार रुपये खर्च, खाली धान्याला एक लाख रुपये खर्च, सगळं पाण्यात आहे.
आता कांदा आपण साठवून ठेवू शकतो ना,
साठवाय राहिलाच नाही ना, खराब झाला.
खराब झाला, भिजला पाऊस, बराखे नाही, बरोबर आहे.
आपल्या बरं का नाही, आपली परिस्थिती नाही ना तशी.
बराखे बनवली तर पाहिजे ना, तर शेवटी पर्याय तर
मग गव्हर्नमेंटने आपल्याला दिलं पाहिजे ना काहीतरी अनुदान आहे.
त्याला अनुदान आहे ना.
आपल्या नाव शेती नाही, आमच्या बाबा बाबांच्या नाव आहे, आम्ही करतोय.
अच्छा, तुम्ही बाबांचे नातू तरी सध्या खूप अडचणीमध्ये आहे.
हा.
पावसाळ्याचं वातावरण असल्यामुळे शेतामधला माल बाहेर काढताना जर तो माल बाहेर काढताना ट्रॅक्टर रस्त्यावर आला, डांबरीवर आला तर चिखल होतो. ही जरी वस्तुस्थिती खरी असली तरी शेतकऱ्यांनी बाहेर माल कसा काढायचा हाही प्रश्न आहे. शेतकऱ्याचं म्हणणं काही चूक नाही. शेवटी हा माल जर बाहेर काढायचा असेल तर रस्ता लागेल. लोकांनी सुद्धा समजून घेण्याची आवश्यकता आहे. पण खबरदारी वाहन चालकांना तुम्ही देखील काळजी घ्या की रस्त्यावरनं वाहन चालवताना अपघात होणार नाही. वाहन सावकाश चाला, स्वतःची काळजी घ्या आणि जगाच्या पोशिंद्याला या सरकारने काही सकारात्मक द्यावं, त्याच्याही हिताचा विचार करावा अशी अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Otur. अपेक्षा एवढीच असते आहे, रस्त्यावर अपघात होऊ नये. शेवटी शेतकरी बांधव आहे. धन्यवाद शेतकरी भाऊ. आपल्याला या बातमीमधून कोणाला नाव ठेवायचं अशातला भाग नाही, पण रस्त्यावर जर चिखल आला आणि दुचाकी वाहन इथून गेलं तर एखादा अपघात होऊन मोठी दुर्घटना होऊ शकते. घटना काही सांगून होत नाही. याबाबतची शेतकरी सुद्धा काळजी घेतील अशी अपेक्षा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.